नमस्कार, मी Pratibha Khabale, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चाकवताची गरगट्टा भाजी. अतिशय सुंदर लागते चवीला, जशी दिसायला छान दिसते तशी खायलाही अतिशय सुंदर लागते ही भाजी आणि सर्वांची आवडीची आहे. आणि त्यासोबत ताक आणि भाताचं कॉम्बिनेशन तर अतिशय सुंदरच लागतं. तर आता ही भाजी कशी करायची ती आपण पाहूयात आणि आवडली तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा ही भाजी तुम्हाला आवडली की नाही ती. मी ही एक जुडी चाकवताची भाजीची घेतलेली आहे. खायला अतिशय सुंदर लागते ही भाजी. तर आता ही याची फक्त आपण पानं काढून घ्यायची आहेत. हा देठ आपण वापरायचा नाही, ही फक्त पानं यूज करायची आहेत भाजीमध्ये. अशा प्रकारे ही पानं निवडून घ्यायची आहेत. पूर्ण सगळी भाजी साफ करून घेते मी. भाजी मी निवडून घेतलेली आहे. आता ती दोन पाण्याने व्यवस्थित साफ धुवून घ्यायची. असे खराब असतात म्हणून व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आम्ही चाकवत धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे धुतलेले पावटे टाकायचे आहेत. पावटे हे तुम्हाला आवडत असेल तर टाका. त्याच्यानंतर हे शेंगदाण्याचं मोठं मोठं असं केलेलं कूट आहे ते पण टाकायचं. त्यानंतर एकदम थोडंसं असं पाणी टाकायचं आहे. हे आपल्याला कुकरला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात, शिजवून घ्यायचं व्यवस्थित. हे मी चाकवत आता शिजवून घेतलेलं आहे, त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. स्मॅश करताना आपण त्याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकायचं आहे. बेसनचं पीठ टाकल्यामुळं घट्टपणा येतो भाजीला.
तर असं एक जीव घोटून घेतलेला आहे मी ही भाजी पूर्ण. तर आता आपण याला फोडणी देऊया. मी आता गॅस चालू करते. कढई तापली की आपण त्याच्यामध्ये तेल टाकायचं. मोहरी, जिरे, ठेचलेला लसूण टाकायचा. लसणाने एकदम छान अशी भाजीला टेस्ट येते. त्यानंतर हळद, लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, किती तिखट हवं आहे त्याच्यानुसार टाकायचं. त्यानंतर आपण हे जे चाकवतचं घोटलेलं पाणी ओतून घ्यायचं.
चाकवत टाकल्यानंतर तुम्हाला किती पाणी हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी थोडंसं पाणी ॲड करते अजून. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. छान उकळी येऊ द्यायचं आहे. भाजी छान एकजीव झालेली आहे, व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे एकदम छान चविष्ट अशी भाजी झालेली आहे. ती तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. अतिशय सुंदर अशी लागते चवीला. आणि त्याच्यासोबत कॉम्बिनेशनला तुम्ही ताक घेतलं तर अतिशय सुंदर लागतं कॉम्बिनेशन. ही भाजी दिसायला जशी छान दिसते तशी चवीलाही अतिशय सुंदर लागते. आणि ही अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि ही भाजी कोणाकोणाला आवडते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
इथे मी भात घेतला आहे, त्याच्यासोबत आपण ताक घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत आहे चाकवताची गरगटा भाजी. हे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर लागतं. चाकवताची भाजी, ताक आणि भात. तर अशा प्रकारे आपली चाकवत भाजी बनवून तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.